आता पुढे वळूयात. Bachchu Kadu यांच्यावरती यवतमाळच्या महागाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालाय. यवतमाळच्या महागाव पोलिसात बच्चू कडूंसह बारा जणांवरती गुन्हे दाखल झाले आहेत. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरती सातबारा कोरा पदयात्रेचे समारोप सभा घेतल्यामुळे तब्बल तीन तास दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. माजी मंत्री Bachchu Kadu यांच्यासह बारा जणांवरती महागाव पोलिसांमध्ये राष्ट्रीय महामार्ग रोखून धरल्याप्रकरणी रात्री गुन्हा दाखल झालाय. Bachchu Kadu यांच्यावरती महागाव इथे गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांनी या ठिकाणी रस्त्यावरतीच सभा घेतलेली होती आणि या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. बच्चू कडूंसह बारा जणांवरती गुन्हे दाखल झाले आहेत. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरती सातबारा कोरा या पदयात्रेची समारोप सभा त्यांनी घेतली होती. तब्बल तीन तास त्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली. मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती गर्दी होती आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालाय. शुभम बायसकर या संदर्भातली माहिती देतात. शुभम.
तृप्ती, आपण जर पाहिलं तर अमरावती जिल्ह्यातून Bachchu Kadu यांनी सातबारा कोरा करा यात्रा काढलेली होती. काल या यात्रेचा यवतमाळ जिल्ह्यातल्या महागाव तालुका येथे ही यात्रा पोहोचलेली होती आणि याच ठिकाणी समारोपीय सभा आयोजित करण्यात आलेली होती. दरम्यान यवतमाळच्या महागाव पोलिसात बच्चू कडूसह बारा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर सातबारा कोरा करा यात्रेची ही समारोप घेतल्याने तब्बल तीन तासापेक्षा अधिकच्या काळापर्यंत वाहतूक ठप्प झालेली होती. त्यामुळे बच्चू कडूंसह बारा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. एकंदरीतच नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर ही समारोप सभा झाली आणि वाहतूक खोळंबली, मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागला. एकंदरीतच या आशयाची तक्रार आहे आणि या तक्रारीनंतर बच्चू कडूंसह बारा प्रहारचे कार्यकर्ते पदाधिकारीवर गुन्हे दाखल झालेले आहेत. नेमका आता गुन्हे दाखल झाल्यानंतरची बच्चू कडूंची काय प्रतिक्रिया आहे किंवा प्रहारच्या कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तृप्ती.
निश्चित शुभम, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहिती करता.